श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जन्मांक 1 असलेल्या व्यक्तीचे वैशिष्ट्य पाहणार आहोत. जर तुमचा जन्मांक 1 असेल तर ही माहिती तुमच्याबरोबर किती पर्सेंट बरोबर आहे ते कमेंटमध्ये सांगा आणि तुमच्या ओळखीचे ज्यांचा जन्मांक 1 असेल त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. व्यक्तिमत्व आणि नेतृत्व क्षमता. अंक 1 संख्याच्या व्यक्तीवर सूर्याचा परिणाम होतो. हे लोक स्वतंत्र, आत्मनिर्भर, धैर्यवान आणि महत्त्वाकांक्षी आहेत. त्यांची विचारसरणी स्पष्ट आहे आणि ते ठाम निर्णय घेण्यास निपुण आहेत. 1 तारखेला जन्मलेले अत्यंत आत्मविश्वास आणि स्वतंत्र विचारसरणीचे असतात. 10 तारखेला जन्मलेले त्यांचा आध्यात्मिक कल आहे आणि तो रहस्यमय स्वभावाचा आहे. 19 तारखेला जन्मलेले ऊर्जा आणि धैर्यवान, परंतु कधीकधी आवेगपूर्ण स्वभाव असतो. 28 रोजी जन्मलेले चंद्राच्या संवेदनशीलतेचे आणि शनीच्या शिस्तीचे आश्चर्यकारक संयोजन असते. शारीरिक आरोग्य आणि आहार. सूर्याच्या परिणामामुळे आपले आरोग्य सामान्यतः चांगले असते, परंतु मानसिक तणावामुळे समस्या उद्भवू शकतात. सामान्य आरोग्य समस्या: डोकेदुखी, उच्च रक्तदाब, हृदयरोग, डोळ्यातील अस्वस्थता आणि पाचक समस्या. 1 तारखेला जन्मलेले अत्याधिक कामामुळे मानसिक थकवा येतो. 10 रोजी जन्मलेले मानसिक अस्थिरतेचा धोका. 19 रोजी जन्मलेले ऊर्जेचा अत्यधिक वापर, थकवा येऊ शकतो. 28 रोजी जन्मलेले भावनिक अस्थिरता आणि पाचक समस्या असतात. आरोग्य सुधारण्याचे उपाय: हिरव्या पालेभाज्या नियमित खा, गोडाचं प्रमाण कमी ठेवा आणि योगाला आपल्या दिनचर्येचा एक भाग बनवा. आकर्षणे आणि संबंध. आपले व्यक्तिमत्व आकर्षक आणि करिश्माई आहे. आपल्याला सुंदर कपडे आणि उत्तम जीवनशैली आवडते. आपण नैसर्गिकरित्या विपरीत लिंगाकडे आकर्षित आहात आणि बौद्धिक जोडीदारास प्राधान्य देता. आपल्या जोडीदारास बऱ्याचदा सहली, परिषद किंवा चर्चासत्रात भेटण्याची शक्यता असते. लवकर विवाहित असताना संघर्ष होऊ शकतो, तर उशिरा लग्न केल्यास संबंधात स्थिरता आणते. आर्थिक स्थिती आणि भौतिक आनंद. 1 अंक असलेले लोक स्वतःची क्षमता आणि आर्थिकदृष्ट्या यशस्वी आहेत. 1ला जन्मलेले जोखीम गुंतवणूक, परंतु सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे. 10 रोजी जन्मलेले आर्थिक चढउतार पहा, परंतु संशोधन आणि तंत्रज्ञानाचा फायदा घ्या. 19 रोजी जन्मलेले त्वरित संधी पकडा, परंतु खर्च नियंत्रित केला पाहिजे. 28 रोजी जन्मलेले विचारपूर्वक गुंतवणूक करा आणि दीर्घकालीन योजनामध्ये यशस्वी व्हा. करीयर आणि व्यवसाय. सूर्याच्या प्रभावामुळे आपण एक जन्मजात नेता आणि उत्कृष्ट प्रशासक व्हाल. योग्य करीयर. प्रशासक, व्यवस्थापक, राजकारणी, उद्योजक किंवा सर्जनशील फील्ड. आपण वैद्यकीय, अभियांत्रिकी, संशोधन आणि नाविन्यपूर्ण व्यवसायात देखील चांगले काम करता.
10 रोजी जन्मलेले ते आध्यात्मिक किंवा अपारंपरिक भागात यशस्वी आहेत. 19 रोजी जन्मलेले ते राजकारण, खेळ किंवा उच्च दाब क्षेत्रात प्रगती करतात. व्यक्तिमत्व आणि मर्यादा. खोल बाजू, आपण दृढ आणि आत्मविश्वासवान आहात. आव्हाने. एकला जन्मलेले अत्यंत नाकारणे टाळा. 10 रोजी जन्मलेले गोंधळ टाळा आणि आत्मविश्वास ठेवा. 19 रोजी जन्मलेले आवेग नियंत्रित करा आणि संयम विकसित करा. 28 रोजी जन्मलेले आत्मविश्वास आणि भावनिक दबावावर कार्य करा. शुभ आणि अशुभ गोष्टी. चांगले रत्न रुबी, पन्ना आणि चंद्रकांत मणी. शुभ संख्या 1, 2, 4, 7, जसे की 1, 10, 19 आणि 2, 11, 20, 29. अनियंत्रित अंक 8. शुभ दिवस रविवार, सोमवार आणि गुरुवार. अशुभ दिवस शुक्रवार आणि शनिवार. चांगला रंग सोनेरी, पिवळा, केशरी आणि जांभळा. अशुभ रंग काळा आणि तपकिरी. महत्त्वाचे वय. वय 35 ते 49 वर्ष सर्वात यशस्वी आणि श्रीमंत आहे. यावेळी आपण मोठ्या जबाबदाऱ्या खेळता आणि मोठ्या कामगिरी साध्य करता. विवाह आणि संबंधाचा सल्ला. एक अंक असलेल्या व्यक्तीने दुसरा एक अंक असलेल्या व्यक्तीशी लग्न करणे टाळले पाहिजे. अंक 2 किंवा 4 अंक असलेल्या व्यक्तीसह विवाह अधिक यशस्वी आहे. सामान्य मार्गदर्शन. आपला अहंकार आणि अत्यंत महत्त्वाकांक्षा नियंत्रित करा. टीका सहन करण्याची आणि संयम बाळगण्याची सवयीमध्ये जा. घराच्या 8व्या क्रमांकावर राहणे टाळा आणि भावनिक संतुलन राखून ठेवा. जर 1 म्हणजे 1, 10, 19, 28 असलेल्या एखाद्या व्यक्तीस जर आपल्याला त्यांची वैशिष्ट्य, आवडी आणि जीवनाची प्रवृत्ती समजली तर यशाचा मार्ग सुलभ होईल. आपले नेतृत्व कौशल्य आणि सर्जनशीलता योग्यरित्या वापरून आपण केवळ आपल्या जीवनातच नव्हे तर इतरांच्या जीवनात देखील सकारात्मक बदल आणू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.